नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये बोनस निधीचे वितरण पूर्णतः झालेले आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये पात्र लाभार्थ्यांची संख्या होती 1,56,000. तर यासाठी वितरित केलेला निधी होता 180 कोटी 61 लाख 56 हजार. तर यामध्ये खरेदी केंद्रावर नोंदणीकृत शेतकऱ्यांची संख्या होती 1,30,488. यापैकी विक्री केलेल्या शेतकऱ्यांना म्हणजेच 69,476 लाभार्थींच्या खात्यावर हा 180 कोटी 61 लाख 56 हजार रुपयाचा निधी पूर्णतः वितरण केलेला आहे. परंतु खरेदी केंद्रावर जे काही नोंदणीकृत शेतकरी आहेत त्यापैकी विक्री केलेल्या शेतकऱ्यांना गोंदिया जिल्ह्यातील जिल्हा मार्केटिंग फेडरेशनने प्राधान्य दिलेले आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांनी विक्री केली नाही, नोंदणी केलेली आहे, अशा शेतकऱ्यांना आता वेटिंगवर ठेवलेले आहे. तर बोनसपासून वंचित राहिलेल्या नोंदणीकृत शेतकऱ्यांची संख्या 61,000 इतकी आहे. तर अशा शेतकऱ्यांसाठी जवळपास 101 कोटी रुपयाची निधीची आवश्यकता असल्याचे तेथील जिल्हा मार्केटिंग फेडरेशनने म्हटलेलं आहे. तर राहिलेल्या शेतकऱ्यांना टप्पा 2च्या बोनस वाटपाची प्रतीक्षा लागलेली आहे. राज्यामध्ये 10 जिल्ह्यांना बोनसचे वितरण झालेले असताना गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्याखेरीज इतर कुठल्याही जिल्ह्यांनी आपण या तारखेला बोनसचे वितरण करणार आहोत या पद्धतीचे जाहीर वक्तव्य केलेले नाही. गडचिरोली जिल्हा येथे आदिवासी विकास महामंडळाला तथा जिल्हा मार्केटिंग फेडरेशनला निधीचे वाटप झालेले आहे. आदिवासी विकास महामंडळाने येत्या सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर धान बोनसचे वितरण होणार असल्याचे आणि 24 पर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावर हा निधी जमा होईल अशी माहिती दिली. त्याच माध्यमातून जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिशांत पंडा यांनी सुद्धा गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी विकास महामंडळाकडे तसेच जिल्हा फेडरेशनकडे नोंदणीकृत शेतकऱ्यांना बोनस निधीचे वितरण सोमवारपासून होणार असल्याचे जाहीरपणे माध्यमांना माहिती दिली. तर गोंदिया वगळता येत्या सोमवारपासून सर्व जिल्ह्यांमध्ये या बोनस निधीच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये खरेदी केंद्रावर विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जात आहे. त्या शेतकऱ्यांनी विक्री केली नाही मात्र नोंदणीकृत आहेत अशांना टप्पा 2 मध्ये या बोनस निधीचे वितरण केले जाणार आहे. तर टप्पा 1 साठीच काही जिल्ह्यांना मोठी प्रतीक्षा करावी लागत आहे. तर उरलेल्या टप्पा 2 मधील शेतकऱ्यांना त्याचे वाटप कधी होणार की हेतुपूर्वकच टप्पा 1च्या निधीला विलंब करून सरकार टप्पा 2च्या वितरण निधीला लांबणीवर टाकत आहे की काय, असा शेतकऱ्यांमध्ये प्रश्न पडत आहे.
तर मित्रांनो, आता येत्या सोमवारपासून या बोनस निधीच्या वितरणाला सुरुवात होणार आहे. तर कमेंटच्या माध्यमातून पालघर आणि नाशिक जिल्ह्याने आम्हाला बोनस निधी कधी मिळेल हे मोठ्या प्रमाणामध्ये कमेंट केलेली होती. मात्र टप्पा 1 मध्ये नाशिक आणि पालघरला कुठल्याही प्रकारे बोनस निधीची नोंद केली गेली नाही. तर त्यांना आता प्रतीक्षा करावी लागेल आणि टप्पा 2 मध्येच आता या बोनस निधीचे त्यांना वितरण होणार आहे. तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.